नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
हनुमान जयंतीनिमित्तानं हनुमान जन्मस्थळी विश्वातील सर्वात मोठी आरती होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. कालिका माता मंदिर नाशिक इथं सभागृहात झालेल्या या पत्रकार परिषदेमध्ये यंदा सालाबादाप्रमाणे हनुमान जयंती सोहळा असल्याची माहिती देण्यात आली. महाराष्ट्रातील हनुमान भक्तांनी, साधू महंत, आखाड्यातील प्रमुखांनी केवळ भारतात नव्हे तर विश्वात सर्वात मोठ्या महाआरतीचा सोहळा हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान स्थळ अंजनेरी पर्वतावर आयोजित केला आहे. महाआरती सोहळ्याला त्र्यंबकेश्वरमधील समस्त गावकरी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर यंदाच्या दोन हजार चोवीस भारतभूमीवर अयोध्येचा राम मंदिरामुळे श्रीराम भक्त हनुमान यांचं जन्मस्थळ सुखसुविधा अंजनेरी पर्वताचं तीर्थक्षेत्र म्हणून सर्वांगीण विकास व्हावा या पवित्र उद्देशानं हनुमान जन्मस्थळ लाखो हनुमान भक्तांच्या मदतीनं अविरतपणे हनुमंतरायाचं तीर्थक्षेत्र निर्माण करीत असतात. यावर्षी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी नऊ पंचेचाळीस वाजता महाआरती सोहळा हनुमान भक्तांनी ठेवलेला असून त्यामध्ये भक्तपरिवार, साधू महंत, संत, राजकीय तसंच सामाजिक प्रतिष्ठित व्यक्ती सामील होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली.
हनुमते नमः. अंजनेरी पर्वत हनुमान जन्मभूमी. सर्वप्रथम हनुमान जन्मभूमी संस्थेचे मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा महाआरती सोहळा करण्याचे ठरविले आणि त्यासाठी सर्व साधू महंतांनी त्याला शुभ शुभ आशीर्वाद देण्याचे ठरविले आहे. आणि येत्या तेवीस तारखेला तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सर्वांनी आणि लाखो भक्तांच्या उपस्थितीत महाआरती होणार आहे. या महाआरतीमध्ये सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे आणि या सोहळ्याचा एक भाग म्हणून आणि राम भक्त म्हणून, हनुमान भक्त म्हणून आपले कर्म तेथे संपन्न करावे. जय श्रीराम.
होने के बाद बनाई जाती है। तो हमारे हनुमान जी तो की तो मृत्यु हुई ही नहीं, अजेय है, अजेय है मतलब वो अमर है। तो भगवान माता ने, सीता जी ने, राम जी ने वरदान दिया हनुमान सभी देवी देवताओं ने, तो वो तो उनकी जयंती तो हो ही नहीं सकती। साधु संतों को जरा कम, लेकिन अब ये तो पहले से कर दिया गया है, प्रचार प्रसार हुआ है, तो अब इसको आगे पीछे नहीं किया जा सकता। क्यों? हनुमान जयंती छोटा मोटा मंदिर में और हनुमान जी लगभग सभी मंदिरों में विराजमान होते हैं।
हनुमान विवाद है कि अंजनी पर्वत जो है हनुमान जी का जन्म स्थल है। हम लोग भी इसको स्वीकार कर रहे हैं, मानते हैं। किष्किंधा तरफ के उधर के लोग आए थे, विवाद किए थे, लेकिन कुछ फलीभूत वही जो असलियत है असलियत है। लोगों ने।
नाशिकमधील साधू संत महंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचे देखील मी मनपूर्वक स्वागत करतो. आज या ठिकाणी ही कॉन्फरन्स भरवण्याचं मुख्य कारण म्हणजे येत्या तेवीस तारखेला तेवीस एप्रिल रोजी हनुमंतरायाच्या जन्मस्थानी अंजनेरी पर्वतावर महाआरतीचा विश्वातील सर्वात मोठा सोहळा घेण्यासाठी नाशिक तसेच महाराष्ट्रातील सर्व हनुमान भक्त हनुमान परिवार घेणार आहेत आणि लाखोंच्या संख्येने यावेळी प्रथमतः हनुमानाच्या जन्मस्थानी हा अभूतपूर्व सोहळा होणार आहे. याची देही याची डोळा पाहणार आपण सर्व हनुमंतरायाच्या जगातल्या सर्वात मोठ्या महाआरतीचा सोहळा.
मंचासीन उपस्थित नासिक त्र्यंबक के सभी महापुरुषों श्री चरण मेरा साष्टांग दंडवत, जिनकी माँ छत्र छाया के नीचे चरण में हम लोग विराजमान है। यहाँ के अध्यक्ष हनुमान मंदिर अंजनेरी के ट्रस्टी, सभी पत्रकार बंधु, आगामी तेईस तारीख।
त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे आहे. पहाटे पाच वाजेपासून साधू महाराजांच्या हातून महायज्ञ प्रारंभ तसंच भाविकांना दोन लाख हनुमान चालिसा वाटप होणार आहे. ध्वजारोहण होणार आहे. सकाळी नऊ पंचेचाळीस वाजता हनुमान भक्तांच्या उपस्थितीत साधू महंतांच्या हातून महाआरतीचा सोहळा या ठिकाणी होणार असून यामध्ये मारुती स्तोत्र, हनुमान आरती, हनुमान चालिसा, हनुमान बीजाक्ष मंत्रपठन आणि साधू महंतांना या ठिकाणी भगवे वस्त्र आणि साधू महंतांना भोजन व भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. याकरता सर्व भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं. या पत्रकार परिषदेमध्ये महंत, साधू तसंच राजकीय, सामाजिक आणि सर्व प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.